नमस्कार मित्रांनो, मी प्रा.दिपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, यापूर्वी आपण शत्रुविषयक ज्ञान संघटनेची तत्वे या संदर्भात माहिती अभ्यासली. मित्रो, आज आपण इंटेलिजन्स अर्थात शत्रुविषयक ज्ञान संघटना या शत्रुविषयक ज्ञानाचा इतिहास किंवा इंटेलिजन्सचा इतिहास या घटकाची थोडक्यात माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, आपण जर प्राचीन काळापासून भारत किंवा पाश्चिमात्य राष्ट्रांचा इतिहास जर पाहिला तर त्यात आपल्याला असं दिसून येतं की या काळात राज्य किंवा साम्राज्यात गुप्तचर व्यवस्थेला फार महत्त्वाचं स्थान होतं. इसवी सन चारशे वर्षापूर्वी चीनच्या संतजू या विद्वानाने आपल्या ग्रंथात शत्रुविषयक ज्ञानाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतो. त्यांनी असं म्हटलंय की शत्रुविषयक ज्ञान किंवा शत्रूची गुप्त माहिती काढणं हे प्रत्येक राजासाठी खूप आवश्यक आहे. त्याच्या समकालीन भारतात असलेले विचारवंत आर्य आर्य चाणक्य किंवा ज्यांना आपण कौटिल्य म्हणतो, या कौटिल्य यांनी आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथात गुप्तहेरांचं महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की राज्य लहान असो किंवा मोठे असो, राज्याला आपल्या शेजारी कोण आहेत, त्यांचं धोरण काय, त्यांच्या लष्करी हालचालींसंबंधीची माहिती मिळवण्यासाठी गुप्तहेर खातं त्या ठिकाणी असणं आवश्यक होतं, असं कौटिल्य यांनी आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथात सांगितलेलं आहे. तसंच पंधराव्या शतकात राजदूतांमार्फत त्या ठिकाणी माहिती ही गोळा केली जात होती, राजदूतांमार्फत पंधराव्या शतकात. परंतु अठराव्या व एकोणासाव्या शतकाच्या पूर्वार्धात सैनिकी इंटेलिजन्सचा त्या ठिकाणी महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतो. मग त्यानंतर अंतर्गत सुरक्षा या अंतर्गत सुरक्षेची माहिती व विदेशी सूचना मिळवणं या दोहोतील अंतरही त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आपलं आपल्याला दिसून येतं. आणि या दोन कार्यांसाठी म्हणजे राष्ट्राची अंतर्गत माहिती आणि त्यासोबत विदेशी सूचना या दोन कार्यांसाठी दोन स्वतंत्र संघटना या स्थापन करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्ध काळात, पहिलं महायुद्ध म्हणजे एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा हा पहिल्या महायुद्धाचा कालखंड आहे. त्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस हा दुसरा महायुद्धाचा कालखंड आहे. या दोन महायुद्धांच्या काळात इंटेलिजन्स सेवांचा विस्तार त्या ठिकाणी करण्यात आला. आणि मग त्यामध्ये मग जपान असेल, जर्मनी असेल, इटली असेल, रशिया असेल या देशांनी इंटेलिजन्स सेवांचा उपयोग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साम्राज्य विस्तार करण्यासाठी केलेला आपल्याला दिसून येतो. त्यासोबतच ब्रिटन व काही लोकशाहीवादी राष्ट्रांनी आपल्या बचावासाठी इंटेलिजन्सचाही उपयोग केलेला आपल्याला दिसतो. मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जर्मनीने इंटेलिजन्सचा वापर करून सुरुवातीच्या काळात विजय हस्तगत केला आणि मग त्यानंतर दोस्त राष्ट्रांनी एकत्र येऊन इंटेलिजन्सच्या सेवांचा विस्तार आपल्याला केलेला दिसून येतो. थोडक्यात काय, तर इंटेलिजन्सच्या इतिहासातील हे सगळ्यात मोठं कार्य त्या ठिकाणी होतं असं आपल्याला दिसून येतो. दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर अमेरिका असेल किंवा रशिया असेल या दोघांमध्ये जे काही शीतयुद्ध सुरू झालं, ज्याला आपण म्हणतो दोन राष्ट्रांमधील जो काही वैचारिक संघर्ष होता, भांडवलशाही विरुद्ध साम्यवादी, ज्याला आपण वैचारिक संघर्ष असंही म्हणतो, ज्याला शीतयुद्ध असं नाव दिलं गेलं, या शीतयुद्धाच्या काळातही या दोन्ही देशांनी आपल्या इंटेलिजन्स सेवांचा विस्तार हा अत्याधुनिक पद्धतीने केलेला आपल्याला दिसतो. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या झालेल्या या संपूर्ण विकासामुळे, प्रगतीमुळे निरनिराळ्या साधनांचा उपयोग त्या ठिकाणी केला गेला. मग त्यात अमेरिकेची राष्ट्रीय सुरक्षा एजन्सी असेल, ज्याला आपण नॅशनल सिक्युरिटी एजन्सी असं म्हणतो, त्यानंतर केंद्रीय इंटेलिजन्स एजन्सी असेल, केंद्रीय ज्याला आपण सी आय ए म्हणतो, सेंट्रल इंटेलिजन्स ऑफ अमेरिका, किंवा रशियाची के बी जी असो, हे खूपच प्रभावी त्या ठिकाणी सिद्ध झालेले आपल्याला दिसतात. आज प्रत्येक देशाने इंटेलिजन्स सेवांचा विस्तार केलेला आहे. थोडक्यात प्राचीन काळापासून तर आजपर्यंत इंटेलिजन्स सेवा ही महत्त्वपूर्ण सेवा म्हणून त्या ठिकाणी मानली गेली आहे. त्याच पद्धतीने भारताने देखील इंटेलिजन्स संघटनांची उभारणी ही राजनैतिक विचारासंबंधी समितीच्या अंतर्गत त्या ठिकाणी केलेली आहे. त्या ज्या काही दोन संघटना भारताने त्या ठिकाणी स्थापन केल्या, रॉ आणि आय बी, या दोन संघटनांची माहिती आपण पुढच्या लेक्चरमध्ये अभ्यासू. एवढं बोलून मी भारतीय इंटेल आपला इंटेलिजन्सचा इतिहास या घटकाची माहिती या ठिकाणी थांबवतो आणि मी थांबतो. धन्यवाद.